उपमुख्यमंत्री ajitpawar यांची पडेगाव येथील संपूर्ण वन उपक्रमास भेट. पडेगाव येथे जनसहयोग या संस्थेनं विकसित केलेल्या संपूर्ण वन उपक्रमास आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी भेट देऊन पाहणी केली. वृक्ष लागवड संवर्धन करून जनसहयोग संस्था करत असलेल्या पर्यावरण संवर्धन कार्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कौतुक केलेलं आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज शहरात आले होते आणि त्यावेळेस त्यांनी पडेगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र परिसरात जनसहयोग या संस्थेच्या उपक्रमातून संपूर्ण वन ही वनवाटिका विकसित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री पवार यांनी आज भेट दिली. विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे त्यांच्या समवेत होते. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गिरे यांनी या उपक्रमाची माहिती दिली. या प्रक्षेत्रावर 22,000 वृक्ष लागवड करण्यात आले असून त्यात 400 प्रजातीचे वृक्ष, वनस्पती इत्यादींचा समावेश आहे. या उद्यानामुळे परिसरातील जैवविविधता विकासाला चालना मिळाली आहे, असेही यावेळी सांगण्यात आलेलं आहे. वृक्ष लागवड, वृक्ष देखभाल इत्यादी कामे करणाऱ्या कामगारांशी श्री पवार यांनी चर्चा केली. या ठिकाणी साकारलेल्या भारत उद्यान, नक्षत्र उद्यान, बांबू उद्यान अशा विविध उद्यानांना भेट देऊन श्री ajitpawar यांनी पाहणी केली. लागवड झालेल्या वृक्ष प्रजातींची माहिती त्यांनी करून घेतली. विविध प्रजातीच्या वनस्पती, फुले, वेली आदी एकाच क्षेत्रात असल्याने या ठिकाणी संशोधन केंद्र स्थापन करावे अशी मागणी संस्थेच्या वतीनं करण्यात आली. संस्थेचे संदीप जगधने, नंदन जाधव, मिलिंद गिरिधारी आदी यावेळेस उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.